पहा, त्यांचं बरोबर आहे या वाक्याचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. अगोदर आपण काय करू, सोप्या पद्धतीने आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचे आहेत. त्यासाठी या वाक्यातील प्रत्येक शब्दाला आपण क्रम देऊया. त्यांचं नंबर एक, बरोबर नंबर दोन, आहे नंबर तीन. इथं पण तसंच करू आपण. त्यांचं नंबर एक, चूक नंबर दोन, आहे नंबर तीन. हे क्रम दिल्यानंतर इंग्रजी वाक्य तयार करत असताना क्रम बदलतो. कसा बदलतो? एक नंबरचा क्रम तो एक नंबरला येतो. एक नंबर झाल्यानंतर दोन नंबर घ्यायचं नाही, तर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. का? तर एक नंबरला कर्ता असतो, कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. क्रियापद कोठे असतो? मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी जो शब्द असतो तो मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. एक नंबर झाल्यानंतर कर्त्यानंतर क्रियापद तीन नंबरला आहे आणि राहिला नंबर दोन कर्म असतो. आता बघा, त्यांचं बरोबर आहे. एक नंबरला काय घ्यायचंय? त्यांचं, त्याला ही, त्याचं किंवा त्यांचं ही. आता तीन नंबरला आहेला is, I S is म्हणजे आहे, he is बरोबरला right, R I G H T right, he is right, he is right. त्यांचं चूक आहे. एक नंबरला त्यांचंला ही, आहेला is, I S is म्हणजे आहे, त्यांचं ही आहे इज, चूकला wrong, W R O N G wrong म्हणजे चूक. He is wrong, he is wrong, he is right, he is wrong. तो तयार आहे, त्याला उशीर झाला आहे. तोला ही, आहेला is, तयारला ready, R E A D Y ready म्हणजे तयार. He is ready, he is ready. त्याला उशीर झाला आहे, he is late. उशीर झालेला एल ए टी लेट म्हणजे उशीर होणे. He is late, he is late, he is ready, he is late. तुझं चूक आहे, तुझला you, Y O U, you म्हणजे तू किंवा तुझं. यू आहेला आर येणार आहे. यू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद आहे, साठी इज येणार नाही. यू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. यू आर चूकला wrong, W R O N G wrong म्हणजे चूक. You are wrong. तुझं बरोबर आहे, तुझला यू आहेला R, A R E R, you are right, R I G H T right. You are wrong, you are right.
मी तयार आहे. मीला I, आहेला एम. I या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. I am तयारला ready, R E A D Y ready. I am ready. मी खुश आहे. मीला I, आहेला एम, खुशला happy, H A double P Y happy म्हणजे आनंदी किंवा खुशी. I am happy. माझं चूक आहे. I am wrong. W R O N G wrong म्हणजे चूक. I am wrong. माझं बरोबर आहे. I am right. R I G H T right. I am ready. I am happy. I am wrong. I am right. मी विद्यार्थी आहे. तू विद्यार्थी आहेस. तो विद्यार्थी आहे. मीला I, आहेला एम. I या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. आहेसाठी एम, एम एम म्हणजे आहे. I am विद्यार्थीला student, S T U D E N T student म्हणजे विद्यार्थी. I am a student. तू विद्यार्थी आहेस. तुला यू, आहेसला R, A R E R. You या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. यू एम येणार नाही, you is येणार नाही. यू ला आर आणि आय ला एम. एम हे फक्त स्वतःसाठी आहे. या सहाय्यकारी क्रियापद यू ला नाही, तोला नाही, तीला नाही. फक्त आय या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. यू आर, यू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. You are a student विद्यार्थी. S T U D E N T student म्हणजे विद्यार्थी. A student. You are a student. तो विद्यार्थी आहे. तोला ही, आहेला इज. पहा इथं आहेसाठी एम, आहेसाठी आर आणि आहेसाठी इज. म्हणजे आय या कर्त्यासाठी एम, यू या कर्त्यासाठी आर आणि ही या कर्त्यासाठी is. He is a student. S T U D E N T. I am a student. You are a student. He is a student. सर्व लोक, ऑल the people. सर्व मुले, ऑल the children. सर्व मुली, ऑल the girls. सर्व पाहुणे, ऑल the guests. सर्व प्रवासी, ऑल the passengers.